कोपाला का मग आम्हाला बी दिसून की बातमी.
पुढे पुढे.
या पुढे पुढे जा मग, कोपऱ्यावर जा. हा?
पुढे.
सगळं पाण्यात सगळा गाडचा.
असं अण्णा असतं.
काय दादा?
हा ना, हा तसं, हा, हा करून
इकडचं बी आणि आमचं तिकडं तर खूप वाहून झाले. कुठं? आमच्या तिकडे पाणी येतंय ना पुढे, पाणी तिकडे काढून दिलं नाही तुम्ही.
हे बघा, आज माण तालुक्यामध्ये पावसाचा जोर वाढत चाललेला आहे आणि हा महामार्ग सोलापूर सातारा महामार्ग आहे आणि ह्या महामार्गावर गोंदवले खुर्द येथे मेगा कंपनीनं रस्त्याचं काम केलेलं आहे, पण गटराचं काम अपुरं ठेवल्यामुळं आज लोकवस्तीत पाणी शिरलेलं आहे. जनावरं वाहून जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज इथं गावचे पोलीस पाटील आलेले आहेत, ग्रामस्थ आलेले आहेत. एवढी भयानक परिस्थिती झालेली आहे. तिथे एक मागासवर्गीय कुटुंबांची घरं आहेत, त्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. या कंपनीला आम्ही फोन करून सुद्धा अद्याप कंपनीची कोण लोक आलेली नाही. हे अतिशय भयानक परिस्थिती इथं लोकांची झालेली आहे. लोक भयभीत झालेले आहेत. रस्त्यावर गुडघेइतकं पाणी चालू आहे. हा हायवे आहे आणि लवकरात लवकर या प्रशासनानं आणि कंपनीने याकडे लक्ष घालावे.
इकडं बी पाण्याचा निवारा वाढलाय.
काही अनुचित प्रकार घडल्यास परत आम्ही कंपनीला आणि प्रशासनाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकलं जाणार नाही. हे बघा, इथं पाठीमागे एक म्हैस म्हणून आहे, पाण्यामध्ये आता पडलेली आहे.
राणे राणे थांब.
एक शेतकरी घेऊन बिचारी ती महिला घेऊन निघालेली आहे, ती सुद्धा रुतलेली आहे. ते त्वरित लवकरात लवकर वाडा वाडा वाडा.
आले रोड, आले रोड.